प्रेक्षकांनो, सुरुवात करूया रिव्ह्यूला. तर आजच्या रिव्ह्यूमध्ये काव्या खूपच चिडलेली असते, कारण काव्याला मानिनीने जीवासाठी चहा द्यायला सांगितलेला असतो आणि आता तिला खूपच संताप झालेला असतो. पण नाहीतरी कसं म्हणणार, त्यासारखंच तिला म्हणू लागतात की काव्या, अगं नंदिनी इथे नाही आहे, पार्थ अजून झोपलाय, मिथुन काकासुद्धा आता चहा टोस्ट खाताय, तेव्हा तूच हे काम करशील. मग आता काव्या ही जीवाच्या रूममध्ये आलेली असते आणि समोर जे पाहते त्याने ती धक्का तिला धक्का बसतो, कारण त्यांचं जे आणि के नावाचं जे काही हँडमोल्ड असतो तो तुटलेला असतो आणि दोघांच्याही नावाचं जे काही बॅनर असतं त्याचे दोन तुकडे झालेले असतात. आता असं चित्र बघून काव्याच्या मनात विचार येऊ लागतो की म्हणजे जीवा मला म्हणाला होता की तुझ्या प्रत्येक आठवणी मी विसरून जाणार आहे, तुझ्याबरोबरचं प्रेम मी इथेच थांबवणार आहे, त्याप्रमाणे यांनी हा मोल्डसुद्धा तोडून टाकला. म्हणजे एक दिवस माझ्याकडून वचन घेणारा हा जीवा आज इतका बदलला आहे की याने हे मोल्डसुद्धा तोडून टाकलं. एक दिवस असा होता की मला वचन दिलं होतं की आयुष्यभर मी हा मोल्ड जपून ठेवेल आणि आज याला किंमतही राहिलेली नाही आहे, असं म्हणून तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आणि मग आता ती काव्याला काव्या ही जीवाला एक शब्दसुद्धा म्हणत नसते, पण काव्याला असं विचार करताना पाहून इकडे जीवा खूपच घाबरतो, कारण त्याला कळून जातं की काव्याचा काहीतरी गैरसमज झाला आहे, पण तो मोल्ड नंदिनीच्या हातून तुटला हे आता जीवाला काव्याला सांगायचं असतं, पण काव्या त्या मनस्थितीमध्ये नसते. ती आता चहाचा कप नंदिनी आणि जीवाच्या लग्नाच्या फोटोसमोर मुद्दामून ठेवत आता मा म्हणजे पाठ फिरवून निघणार असते. त्याच वेळेला जीवा तिला ग्लू दाखवतो की म्हणजे ती तेवढं तरी कळून जाईल की हा ग्लू म्हणजेच हा हँडमोल्ड जीवा जोडत होता, पण तरीसुद्धा काव्याला काही समजायचं तेच समजते ती आणि तिथून रागानेच निघून जाते. इकडे आता जीवा विचार करतोय की मी काय करू, माझी अशी घुसमट होते, त्याला कोण जबाबदार आहे, मला समजतच नाही आहे पुढे मी कसा मार्ग काढू ते. आणि तो पुन्हा त्या हँडमोलचा जे आणि के उचलतो आणि त्याला जोडू पाहत असतो, कारण कुठेतरी हे पहिलं प्रेम त्यालाही विसरणं खूप कठीण जात असतं आणि त्याच्यामुळे तो आता काव्याच्या बाबतीत खूप इमोशनल झालेला असतो. दुसरीकडे आता काव्या ही तिच्या रूममध्ये खूप सिरियसली अभ्यास करते आणि पार्थ आता बाहेर मीटिंग करत करत बाहेर आलेला असतो. तेव्हा त्याची ती घरातली ट्रॅक पॅन्ट आणि वरती त्याचा तो सूट पाहून मानिनी हसू लागतात आणि म्हणतात की काय रे आताची पोरं ना, मला तर माझ्या मुलांचं ना काही कळतच नाही आहे. आता पार्थ तू घरात आहेस ना, मग एवढं सूट वगैरे घालायची काय गरज आहे आणि खाली हे काय कोणती पॅन्ट घातली आहेस. तेव्हा पार्थ सांगू लागतो की अगं आई हा जुगाड आहे, आज ना मी कामावर गेलो नाही ना, म्हटलं वर्क फ्रॉम होम करावं आणि मग तिथे मीटिंग होती, मोठे साहेब आले होते, म्हणून मग वरत वरती असा सूट घालून घेतला जेणेकरून कोणीही समजेल की हा खूपच मीटिंगमध्ये इन्व्हॉल्व झालेला आहे. तेव्हा मानिनी हसू लागतात आणि म्हणतात की खरंच पार्थ तुमचं ना काही वेगळंच असतं बाबा, कसलं ते वर्क फ्रॉम होम आणि कसलं काय, इथे मस्त असं तू फिरत असतोस आणि ही मीटिंग तुझी काय बेडरूमपासून हॉलपर्यंत चालली आहे का. तेव्हा आता खूप दिवसानंतर आई मला तू अशी भेटली गं फ्री. आणि मग पार्थ तिथेच मानिनीच्या बाजूला बसून घेतो आणि म्हणतो की कसं असतं ना, अशी मीटिंग करायची सिरियसमध्ये आणि नंतर मग मीटिंग झाली की लगेच घरचा रस्ता पकडायचा आणि येताना कुठे फुलं गजरा वगैरे दिसला की बायकोसाठी घेऊन यायचा. बाबा पण असंच करायचे ना गाई. तेव्हा मानिनी म्हणतात की तुझ्या बरं लक्षात आहे रे, तुझं बरं बारीक लक्ष आहे. तेव्हा पार्थ म्हणतो की अगं आई तुझा मुलगा आहे आणि आता मी मोठा झालो आहे. तेव्हा मानिनी म्हणतात की हो गजरा तर ते मला आणतात, पण काय रे पार्थ तुला काय वाटतं ते सांगत असतील का तिकडे कंपनीमध्ये की ते रोज त्यांच्या बायकोला गजरा घेऊन जातात, माझं कौतुक करत असतील का रे? तेव्हा पार्थ म्हणतो अर्थात आई करतच असतील ना, रोज नाही पण कधीतरी सांगतच असतील ना मी माझ्या बायकोला जाताना गजरा घेऊन जातो. मग आता पार्थ असं खूपच मनमोकळेपणाने मानिनीबरोबर बोलत असतो. मग आता पार्थ तुझं ठीक चाललंय का रे, तू काव्याबरोबर बोललास का, असं मानिनी अचानक त्याला विचारू लागतात. आता पार्थ म्हणतो की अगं आई तिचं काय आलंय, ती तर कालपासून खूपच वेगळी झाली, खूप बदलली अगं आई काव्या. म्हणजे तुला सांगू का, ती कालपासून इतकी सिरियस झाली की फक्त अभ्यास आणि अभ्यास करायचं ठरवलंय. आणि आज तिचा असा मूड, तिचा लुक आहे ना तो मी कालपासून पहिल्यांदा पाहायला लागलो आहे, त्यामुळे मी तरी खुशच आहे. मलासुद्धा असंच वाटत होतं की त्यांनी आता त्यांचा ट्रॅक बदलावा आणि ते खरंच माझ्या मनाप्रमाणे वागताय. कालच मी माझी रास बघितली, त्याच्यामध्ये असं होतं की तुमच्या आयुष्यात कालपासून खूप काही चेंजेस होणार आहेत आणि त्याप्रमाणे खरंच चेंजेसच व्हायला लागले आहे माझ्या लाईफमध्ये. मग मानिनीला खूपच बरं वाटत असतं. ते म्हणतात की हो का, हे ऐकलं ना पार्थ मला खरंच खूप बरं वाटतंय रे, कारण मी बघते जेव्हा तुम्ही फार्म हाऊसमध्ये जात होता ना तेव्हाचा तो काव्याचा हसना चेहरा, तो हसता चेहरा माझ्या आजही लक्षात आहे. किती आनंदाने ते फार्म हाऊसवर जायला निघाली होती, पण त्यानंतर क्षणात सगळं बिघडलं रे. ती खूप लहरी आहे रे. ती जी तिथून आल्यापासून मी तिला पाहते, ती रूमच्या बाहेरही जास्त येत नाही, कोणा कोणामध्ये जास्त मिसळतसुद्धा नाही आहे आणि तिला वाटेल तेच करते, मध्येच रिॲक्ट होते तर मध्येच काहीतरी वेगळं बोलणार, परत ती मान मानसुद्धा धरत नाही रे पार्थ, म्हणून मला काळजी वाटत होती तुझी, तू तिला समजावशील ना ह्या बाबतीत? तेव्हा पार्थ म्हणतो हो काई, आत्ता कुठे आमच्या नात्याला सुरुवात व्हायला लागली आहे, आत्ता कुठे त्या माझ्याशी बोलायला लागल्या, तेव्हा हळूहळू मी तिला बरोबर कंट्रोल करेल आणि सगळ्यांबरोबर व्यवस्थित राहायला सांगेल, तू काळजी करू नकोस आई, असं आता पार्थ सांगत असतो. तेव्हा मानिनी म्हणू लागतात की मला ना नंदिनीचं काही वाटत नाही रे पार्थ, पण मला ना काव्याची गॅरंटीच नाही आहे, कारण आतापर्यंत तिने जे अनुभव दिलेले आहेत ना त्याच्यावरून तिच्या वागण्यात जो बदल झाला आहे ना तरीसुद्धा मला भीती वाटते की ही काव्या काही धमाका तर करणार नाही ना, पुढे काही विघ्न तर येणार नाही ना तिच्या बदलामुळे. तेव्हा आता पार्थ म्हणतो आई तू इतकी का घाबरलेस पण त्या काव्याला, अगं त्या अशा नाही आहेत, त्या खूप वेगळ्या आहेत, मी राहतो ना रूममध्ये, मला माहिती आहे ना त्या कशा रिॲक्ट होतात ते, त्यांचं नॉर्मली असतं काही, तू नको इतकं मनाला लावून घेऊ, यापुढे काही होणार नाही. आता त्यांनी लक्ष फक्त अभ्यासामध्ये घातलं आहे ना, मग आपण सुद्धा पाहूया त्यांचं स्वप्न त्या कसं पूर्ण करतात आणि सपोर्ट करत राहू. मानिनी म्हणतात ते ठीक आहे, मग तुला जर मान्य आहे तर मला सुद्धा मान्य आहे, असं म्हणून आता त्यांचा विषय ते थांबतो. पण इकडे आता नंदिनी रूममध्ये गेलेली असते आणि तिची ती तयारी बघून आता जीवा जरा धबकतो की म्हणजे त्याला असं वाटू लागतं की नंदिनी कुठेतरी चाललेल्या आहेत, म्हणून आता तो विचारणार असतो. त्याच वेळेला नंदिनी पर्स उचलते आणि जीवाकडे न पाहताच निघून जायला लागते.
लगेच आता जीवा म्हणतो की तुम्ही कुठे निघाला आहात का? पण नंदिनी इग्नोर करत पुढे जाते. आता जीवा एकदम नंदिनीच्या समोर येतो आणि हात आडवा करून म्हणतो की मला एक विचारायचं आहे, तुम्हाला काय झालंय? मला माहीत आहे की मी तुमच्याबरोबर भांडलो, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला, पण म्हणून तुम्ही असं अबोला धरणार आहात का? माझ्याशी मन मोकळं करा ना. तुम्हाला माझ्याबद्दल जे काही बोलायचं असेल ते बोलून टाका एकदाचं. असं अबोला धरून तुम्ही काय सिद्ध करत आहात? मी तर तुम्हाला सांगून दिलं की ह्यापुढे माझ्यापासून तुम्हाला काहीच त्रास होणार नाही. मी रागाच्या भरात बोललोही असेल, पण असं समजू नका की त्याच्यामुळे मी तुम्हाला वाईट समजलोय. तरीसुद्धा नंदिनी म्हणते की मला डिवोर्स हवाय, देणार का डिवोर्स? आता असं अचानक बोलणं ऐकून जीवाला धक्काच बसतो. आता त्याला मोठा धक्का बसतो, कारण त्याने नंदिनीकडून असं एक्सपेक्ट केलेलंच नसतं. कारण तो काव्याचा जरी विचार करत असला तरीसुद्धा एक बायको म्हणून तो नंदिनीकडे पाहतोय आणि त्याला ह्या नात्याला सुद्धा सुरुवात करायचीच असते. पण नंदिनीचा असा प्रश्न ऐकून त्याला धक्का बसलेला असतो. त्याला काय उत्तर द्यावं हे समजत नसतं. तेव्हा आता अचानकच मानिनी ह्या नंदिनीला आवाज देऊ लागतात आणि नंदिनी आता आली आई असं म्हणून तिथेच त्याच्या त्याला प्रश्नाचं उत्तर मागत असते की द्या माझ्या प्रश्नाचं उत्तर. मग आता जीवा म्हणतो की एक मिनिट, तुम्ही असं काय विचारताय मला? नंदिनी म्हणते की मी खूप विचार करून हे तुम्हाला विचारते, कारण उगाच मला एखाद्या नात्यामध्ये अडकून राहायचं नाही आहे. आपल्यामध्ये फक्त बळजबरीचं नातं आहे, तुमच्यामध्ये माझ्यासारखा बॉन्ड नाही आहे. मी लग्न झाल्यापासून खूप बदलली, कारण मला हे नातं मनापासून निभावायचं होतं. पण तुमच्या बाबतीतच उलटं झालेलं आहे, कारण तुमचं पहिलं प्रेम आडवं येतं आहे. मी काय म्हणते तुम्हाला, तुमचं पहिलं प्रेम सोडून देत नाही आहे का मला? म्हणजे तुम्ही त्याच्यातून गुंतलेले आहात का? मग तुम्ही हे लग्न तरी कशाला केलं? मला तो जीवा पाहिजे होता जो जेव्हा मी एकटी पडली होती, जेव्हा गावकऱ्यांसमोर त्याने माझा हात धरला आणि मला विचारलं की आता तुझ्याशी मी लग्न करणार आहे, तू लग्नाला तयार आहेस का? तो माझा धरलेला हात आणि आत्ताचा जीवा, मला त्रास देणारा जीवा नकोय मला, मी काय ह्या नात्यामध्ये अडकून राहू, असं खूप काही बोलून रडत असते. त्यावेळेला आता जीवाला समजतं की खरंच मी लग्न झालो तेव्हा मी स्वतःहून हिचा हात मागितला होता आणि आता मी हिला खूप त्रास देतोय, माझं खरंच चुकतंय. पण मग आता जीवा म्हणत असतो की मला माहीत आहे नंदिनी, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला आहे, पण मी सांगतोय की माझी मनस्थिती तशी होती आणि आता मी त्याच्यातून कसं तरी सावरून त्या गोष्टींमधून बाहेर येण्याचा प्रयत्न करतोय. तरीसुद्धा नंदिनी म्हणते की हे बघा, ह्या गोष्टी माझ्यासाठी क्षुल्लक आहेत, म्हणजे मी आतापर्यंत अनेकांचे आयुष्य घडवलेले आहेत, त्यामध्ये तुम्हीसुद्धा आहात. आता तुम्हाला जर त्या मिस के बरोबर लग्नच करायचं असेल तर मला तसं स्पष्ट सांगा, मी तुमच्या आणि तिची लग्नगाठ जुळवून आणेल आणि स्वतः अक्षता टाकेल तुमच्या डोक्यावरती. मला काहीच हरकत नाही आहे, पण त्यावर तुमचा होकार ठरतो की तुम्हाला मागे जायचं आहे की पुढे जायचं आहे ते. कारण मी खूप विचार केला आहे तुमचा पहिल्या दिवसापासूनचा ते वागणं आणि आत्तापर्यंतचा प्रवास, मी सगळा विचार करूनच निर्णय घेत आहे. तुम्ही उगाच माझ्यामध्ये गुंतून न राहण्यापेक्षा तुमचा तो मिस के बरोबरचा संसारच करा, असं काहीच्या काही बोलायला लागते. आणि त्याला त्यामुळे जीवाला आता मोठा धक्का लागतो की आता मी पुढे काय बोलू. त्याला समजतच नसतं की आता कसं सांगू ती मिस के म्हणजेच काव्या आहे आणि ती तुमची बहीण आहे, हे ते त्याला सांगायला खूप जड जात असतं. तर इकडे आता पार्थ त्याच्या रूममध्ये जातो आणि काव्या आज अभ्यास करायचं सोडून कुठे आहे हे तिला शोधत असतो. तेव्हा काव्या रूममध्ये नाही हे त्याच्या लक्षात येतं. त्यानंतर आता तो अचानक त्याचा कोट ठेवण्यासाठी कपाट उघडतो तर कपाटामध्ये काव्याची बॅगसुद्धा नसते आणि कपडेही नसतात. तेव्हा त्याला मोठा धक्काच बसतो की काव्या अचानक कुठे गायब झाल्या. तो आता आवाज देऊ लागतो आणि इकडे हॉलमध्ये येतो. मग मानिनी म्हणता, काय झालं पार्थ तुला? तेव्हा पार्थ सांगतो की अगं आई, काव्या त्यांच्या रूममध्ये नाही आणि कपाट उघडलं तर कपडे आणि बॅगसुद्धा नाही. तेव्हा आता पार्थ लगेच काव्याला फोन करू लागतो तर काव्याने फोन आधी स्विच ऑफ केलेला असतो. तेव्हा आता मानिनी खूपच चिडतात आणि म्हणतात की काय मुलगी आहे ही, ही ह्या घराची सून आहे, हिची अशी पद्धत आहे का बाहेर निघून जाण्याची? जाताना विचारता येत नाही का? अरे नाही सासूला निदान नवऱ्याला तरी सांगून जाता येत नाही का? तेव्हा पार्थ म्हणतो, अगं आई, मी तर इथेच होतो कधीपासून मीटिंगमध्ये, त्यांना अभ्यासात डिस्टर्ब होत होतं म्हणून मी बाजूला गेलो होतो, त्या वेळात ह्या निघूनही गेल्या. बरं असंच काय घडलं तुमच्या दोघांमध्ये की ते असं घर सोडून गेली? तेव्हा पार्थ म्हणतो, अगं आई, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? आमच्यामध्ये काहीसुद्धा घडलेलं नाही आहे ना, भांडण ना आम्ही बोललोसुद्धा नाही आज जास्त, कारण ते अभ्यास करत होत्या म्हटल्यावर मी त्यांना डिस्टर्ब का करू? ते अचानक घर सोडून का गेल्या ते मला नाही माहिती. तेव्हा मानिनी म्हणतात की काय खरंच नाही ह्या मुलीचं, बघ जीवा पार्थ, मी तुला सकाळीच म्हटलं होतं ना ह्या मुलीवर माझा भरोसा नाही आहे, आता समजलं का तुला? मी जे म्हणते ना तेच. पण ह्या घरात चाललंय काय पार्थ? अरे रोज एक नवं वादळ येतं आणि त्याच्यावर आपण विचार करत चार पाच दिवस घालवतो. ह्या घराला कसं कोणाची नजर लागली मला समजत नाही आहे पार्थ. तेव्हा आता पार्थ पण धक्क्यानेच आता शांत होतो, कारण काव्याचा फोनही बंद आहे, आता कसं कॉन्टॅक्ट करू? आता जीवा आणि नंदिनी पण तिकडनं आलेले असतात, कारण मानिनीचा आवाज ऐकून सगळे जमा होतात. मग आता मानिनी म्हणतात की जीवा, नंदिनी, अरे ही मुलगी घर सोडून गेली, हिचे कपडेसुद्धा घरामध्ये नाही आहे, हिला काही वाटत नाही का? ह्या घरात मोठेपणा, ही मोठी सून आहे, हिला वागायची पद्धत नाही आहे, जाताना सांगण्याची पद्धत नाही आहे, असते कोणत्या तरी दुनियेमध्ये आणि खूप लहरी आहे, असं खूपच आता काव्याविरोधात बोलायला लागतात. नंदिनी, तुला माहीत आहे का तुझी बहीण कुठे गेली ते? असं मानिनी तिला विचारतात. तेव्हा नंदिनी म्हणते, एक मिनिट आई, मी तिलाच फोन लावते, ती मलासुद्धा सांगून गेली नाही आहे. तेव्हा आता नंदिनी म्हणते की आई, तिचा फोन स्विच ऑफ आहे. मग आता जीवासुद्धा तिचं लोकेशन चेक करू लागतो तर काव्याने त्याचा नंबर ब्लॉक केल्यामुळे सगळं काही हाईड झालेलं असतं. त्यामुळेच आता जीवा पण डोक्याला हात लावतो की हिला काय झालं आता, ही का घर सोडून गेली? आणि त्याला माहिती असतं की त्या तिचं घर सोडून जाण्याचं कारण हे फक्त जीवाला माहिती असतं, पण ते ते तिथे सांगू शकत नसतो तो. इकडे आता बेल वाजते, शारदा दरवाजा उघडतात तर काव्य आलेले असते. तिची ती बॅग वगैरे बघून आणि चेहऱ्याचा उदास उदासीपणा पाहून आता त्याही विचारात पडतात आणि म्हणतात की काव्या, अगं तू आलीस पण तुझा चेहरा इतका उदास. तेव्हा ती म्हणते की अगं आई, आता आल्याला प्रश्न विचारणार आहेस का? तेव्हा शारदा म्हणतात की नाही, मला तुझ्याकडे पाहून काहीतरी वेगळाच फील होते. काव्या, तू नक्की घरी सांगून आली आहेस ना? का सांगून आलीच नाही आहेस असंच दिसतंय मला. तेव्हा काव्या म्हणते की ती काही शाळा नाही आहे, जाताना जाऊ का विचारायचं आणि लगेच शाळा सुटली की परत घरी जायचं मान खाली घालून. मी माझ्या माहेरी आले त्यात काय सांगायचं? तेव्हा शारदा म्हणतात की अगं माहेरी आले ते ठीक आहे, पण निदान मान असतो प्रत्येकाचा, ते सांगायला नको का? त्यांना काय वाटलं असेल आत्ताच फोन लावून सांग. काव्या म्हणते की मी फोन करणार नाही आणि मी माझ्या माहेरी आले त्यात विचारायचं काय आहे?
आता काव्याच्या अशा उत्तरं पाहून शारदा खूपच घाबरू लागतात की ह्या मुलीने नक्की ठरवले काय, त्या सासरच्या लोकांना काव्याबद्दल काय वाटेल, म्हणून आता त्या खूपच टेन्शनमध्ये येतात. तर आता काव्या म्हणते की तू मला दरवाजातच प्रश्न विचारणार आहेस का, मी आत येऊ का नको, मला तुझ्याबरोबर आठवण आली तुझी म्हणून मी आली आहे, तर तू दरवाजातच मला त्या सासरच्या लोकांचं कौतुक करणार आहेस का? म्हणून आता शारदा गप्पच बसतात. पण आता त्यांचं मन खूप स्वतःला खात असतं की हे काय होते. आज सकाळीच नंदिनीने कॉल केला, तिचाही आवाज खूपच खोल येत होता आणि तिलाही आज माझी आठवण आली होती, तीसुद्धा येणार होती. मग आता त्या काव्याला म्हणतात, अगं नंदिनीला सुद्धा माझी खूप आठवण येत होती, मग तुम्ही दोघी बहिणीसोबत आले असतं तरी चाललं असतं, तू अशी न सांगता आली, तेव्हा नंदिनीला घेऊन का नाही आलीस? तेव्हा काव्या सांगू लागते की ती कशी काय येईल तिच्या नवऱ्याला सोडून, मग जीवाची काळजी कोण घेईल? त्यावर आता शारदा म्हणते की अगं असं का म्हणते, तुझी बहीण आहे ना ती. तरीसुद्धा काव्या खूप उद्धटासारखं बोलत असते. प्रेक्षकांना पुढे आता मानिनीने काव्याला कॉल केलेला असतो आणि ह्यावेळेस फोनची रिंग वाजल्यामुळे त्या खूपच संतापून तिला म्हणतात की काय गं, ही कोणती पद्धत आहे, देशमुखांची सून आहेस तू आता, तुला जाताना एक शब्द सांगावा असं वाटलं नाही का, असं चाललंय काय तुझं, तू आता समोर ये, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, असं म्हणून त्या काव्यावर आता खूपच आवाज करू लागतात. तेव्हा आता पुढे काय होणार आहे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, त्यानुसार आपण दुसऱ्या सिरियलचे रिव्ह्यूसुद्धा ह्या चॅनलवर पाहणार आहोत. धन्यवाद.